पंतप्रधानांनी लोकसभेच्या अगदी पार्श्वभूमीवरती इथे येणं, दर्शन घेणं आणि पुढचे कार्यक्रम करणं, नाशिकच्या दृष्टीनं, विकासाच्या दृष्टीनं या धार्मिक अंगांचं महत्व कसं लक्षात घेतलं जाईल निवडणुकांचा काळ पाहता? कुंभमेळ्याचाही तू मगाशी उल्लेख केला होतास.
अगदी बरोबर आहे. नाशिक ही नगरी मंदिरांची नगरी म्हणूनच ओळखली जाते, धार्मिक नगरी म्हणूनच ओळखली जाते. तू जे नावांचा उल्लेख केला त्यामध्ये सप्तशृंगी देवीचं मंदिर यामध्ये आणखी एक समावेश करता येईल. 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. हिंदुत्वाची कास धरलेला पक्ष म्हणून भाजप आणि त्याच्या ज्या इतर सहयोगी संघटना आहेत त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे हिंदुत्वाची वोट बँक अधिकाधिक मजबूत करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. कारण शिवसेना उबाठा गटाकडे आता जी टीका केली जाते, काँग्रेस राष्ट्रवादी सोबत ते गेले त्यामुळे त्यांनी कुठेतरी हिंदुत्वापासून दूर गेलेले आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडनं वारंवार केला जातोय. आता तसेच जे कुंकणावरचे जे मतदार आहेत त्या मतदारांना आपल्या बाजूने आकर्षित करण्याचा हा मोठा प्रयत्न आहे आणि एक संधी मोदींना या निमित्तानं आलेली होती. नाशिकमध्ये येत आहेत आणि नाशिकच्या काळारामाचं दर्शन घेणं, गोदावरीची आरती करणं, गोदावरीचं पूजन करणं. कारण सुरुवातीचा जो दौरा होता या दौऱ्यामध्ये फक्त ते रोड शो करणार आणि रोड शोच्या माध्यमातून युवकांना संबोधित करणार, युवक.